stotrasanhita32. क्षमेची थोरवी. दाविदाचे मस्कील, बोधपर स्तोत्र. एक ज्याच्या अपराधाची क्षमा झाली आहे, ज्याच्या पापावर पांघरून घातले आहे, तो धन्य. दोन ज्याच्या हिशेबी परमेश्वर अनीतीचा दोष लावत नाही व ज्याच्या मनात कपट नाही, तो मनुष्य धन्य. तीन मीटर गप्प राहिलो होतो, तेव्हा सतत कण्हण्यामुळे माझी हाडे जीर्ण झाली. चार कारण रात्रंदिवस तुझ्या हाताचा भार माझ्यावर होता, उन्हाळ्याच्या तापाने सुकावा तसा माझ्यातला जीवनरस सुकून गेला आहे. सेला. पाच मीटर आपले पाप तुझ्याजवळ कबूल केले, मी आपली अनीती लपवून ठेवली नाही, मी आपले अपराध परमेश्वराजवळ कबूल करीन असे मी म्हणालो, तेव्हा तू मला माझ्या पापदोषाची क्षमा केलीस. सेला. सहा ह्यासाठी तू पावण्याची संधी आहे तोच प्रत्येक भक्ताने तुझी प्रार्थना करावी, जलांचा महापूर आला तरी त्याला त्याचा स्पर्श होणार नाही. सात तू माझे आश्रयस्थान आहेस, तू संकटापासून माझे रक्षण करशील, मुक्ततेच्या स्तोत्रांनी तू मला वेढशील. सेला. आठ मीटर तुला बोध करीन, ज्या मार्गाने तुला गेले पाहिजे त्याचे शिक्षण तुला देईन, मी आपली दृष्टी तुझ्यावर ठेवून तुला बुद्धिवाद सांगेन. नऊ निर्बुद्ध घोडा किंवा खेचर ह्यांसारखे होऊ नका, त्यांना आवरण्यासाठी लगाम व ओठाळी अशी सामग्री पाहिजे, नसली तर ती तुझ्याजवळ येणार नाहीत. दहा दुर्जनाला पुष्कळ दुःखे भोगावी लागतात, परमेश्वरावर भाव ठेवणाऱ्यांभोवती वात्सल्याचे वेष्टन असते. अकरा अहो नीतिमानांनो, परमेश्वराच्या ठाई आनंदोत्सव करा, अहो सरळ मनाचे जन हो, तुम्ही सर्व आनंदाचा गजर करा.